शिवसेनेला मुस्लिम मतं मिळाली, देशभक्तांची मतं शिवसेनेला मिळाली असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम मतांवरून होत असलेल्या टीकेवर प्रत्युत्तर दिले. तर काँग्रेसच्या वोट बँकेनं उद्धव ठाकरेंना तारल्याचा पलटवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. हिंदू म्हणून घेण्याची उद्धव ठाकरेंना लाज वाटते, परंपरागत शिवसेनेचा मतदार आपल्याकडे असल्याचा दावाही एकनाथ शिंदे यांनी केलाय. तर काल शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा झाला. दोन्ही गटातून वर्धापन दिन साजरा झाला. यावेळी दोन्ही गटांनी एकमेकांवर मोठी टीका केली आहे. शिवसेनेला मुस्लिम मतं मिळाल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले आणि देशभक्तांची मतं मिळाल्याचं शिवसेनेला मिळाल्याचं ते म्हणाले. तर ठाकरेंनी मुस्लिम मतांवरून होत असलेल्या टीकेवर हे प्रत्युत्तर दिले. तर काँग्रेसच्या वोट बँकेमुळे उद्धव ठाकरेंना तारल्याचा पलटवार इकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला.
आणि आपल्यावरती जो आरोप केला जातो की शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली, शिवसेनेला मराठी मतं नाही पडली, शिवसेनेला मुस्लिम मतं पडली, हो पडलेत, जरूर पडलेत. संपूर्ण सर्व देशभक्तांची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत, सर्व देशभक्त. त्याच्यात मी पुन्हा सांगतो, मुसलमान आले, ख्रिश्चन आले, शीख आले, दलित, बौद्ध सगळेच आले.
इथे बारा जागांवर हरलेली उबाठा जीत का जश्न मना रही है. आता हीच लावायला लागेल ना भाषा. जीत का जश्न मना रही है, गिरे तो भी टांग ऊपर. ही म्हण लागू होते ना. दूधखुळं पोरगही सांगेल, उबाठा काँग्रेसच्या वोट बँकेमुळे जिंकलेली आहे आणि त्या वोट बँकेने त्यांना तारलंय. अरे एकवीस बावीस जागा लढून नऊ जागा आल्या. आणि म्हणून सत्तेसाठी विचार, बाळासाहेबांचे विचार सोडणारे यांना काय म्हणायचं? विचार सोडणारे हे लाचार.
Zee twenty-four taas.